श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी प्रत्येकजण आपल्या देवघरामध्ये कळस जी आहे ती स्थापना केलेली असते. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देवघरातील कळसाला कोंब आला तर समजा आपण काय करावे, मग नारळाला कोंब येणं शुभ की अशुभ आहे असा प्रश्न देखील आपल्याला पडतो. मग आपण त्याच संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सविस्तर माहिती जी आहे ती आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या देवघरामध्ये आपण ही कलश स्थापना जी आहे ती केलेली असते. मग आपल्या देवघरात आपण कलश ठेवतो, अगदी त्याची नित्यनियमाने पूजा देखील करतो. आपण आपल्या कुलदेवीचा समजा एक स्वरूप आपल्या देवीची पूजा म्हणून आपण हा जो आहे तो स्थापना केलेली असते. मग आपल्या ह्या कळसाला समजा ह्या नारळाला कोंब आला तर शुभ की अशुभ हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता बघा, आपण कलश भरून ठेवलो तर सगळ्याच कलश म्हणजे अगदी प्रत्येक जण भरतच आहे बघा कलश. मग कलशाचं महत्त्व, त्यातलं पाणी, तांदूळ, कोंब आल्यावर काय करायचं हे सगळं आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. फक्त कुणीतरी कळस ठेवलाय म्हणून आपण लगेच ठेवायचा हे चुकीचं आहे. त्याचे नियमशास्त्र देखील माहिती असायला पाहिजे. मग आता कलश भरून ठेवण्यामागं एक मोठं धार्मिक आणि ऊर्जात्मक कारण आहे. कलश म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी आणि विष्णू यांचं वास्तव्य. जेव्हा आपण कलश भरून ठेवतो तेव्हा त्या घरात सुख, शांती आणि अखंड लक्ष्मीचा वास असतो. परंतु हे लक्षात ठेवा, कलश तेव्हाच शुभ असतो जेव्हा तो योग्य पद्धतीने ठेवला जातो. बरं, कोण भरू शकतं? तर कलश ज्या घरात नॉनव्हेज खाल्लं जात नाही, स्वच्छता आणि संस्कार जपले जातात अशा घरातच कलश जो आहे तो ठेवावा. ज्या घरात नॉनव्हेज खातात तेच हात लावतात आणि त्याच पाण्याचा वापर करतात तर तो कलश निष्फळ होतो. म्हणून कलश स्थापना फक्त शुद्धतेने करावा. कलश कधी आणि कसा ठेवावा? तर कलश स्थापना पौर्णिमा, शुक्रवारी किंवा मंगळवारी करू शकतात. तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या घ्यायचा, एक खाली डिश घ्यायची, त्या डिशमध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती आपल्याला हा तांब्या ठेवायचा असतो. अगदी लोकर किंवा धाग्याने 3 किंवा 7 वेळा गुंडाळायचं, त्यात 1 रुपयाचं नाणं टाकायचं, पाणी भरायचं, एक सुपारी टाकायची आणि नारळ ठेवायचा. नारळावर पाण्याने स्वस्तिक काढायचं कुंकवाने, लक्ष्मीनारायणाचा मंत्र म्हणायचा. पाणी व तांदूळ कधी बदलायचे? दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी तुम्ही कळशातलं पाणी बदलायचं. तांदूळ मात्र प्रत्येक पौर्णिमेला बदलावेत. पाणी बदलताना ते घरात शिंपडावं. तुळशीच्या झाडात टाकू नका, जवळच्या दुसऱ्या झाडाला टाका. ते लक्ष्मीचं पवित्र जल आहे. कलशाची रोजची सेवा कशी करावी? रोज सकाळी आणि संध्याकाळी कलशासमोर दिवा लावा, धूप लावावा, गंध अक्षदा आणि फूल अर्पण करा. तसेच शक्य असेल तर रोज श्रीसुक्त, पुरुषसूक्तचं पठण करा किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. ही सेवा केल्याने घरात सुख आणि शांती नांदते. नारळाला कोंब आला तर काय करायचं? जर कलशातील नारळाला कोंब आला तर अत्यंत शुभ असतं. लक्ष्मीचा आणि नारायणाचा आशीर्वाद आपल्या घरावर असतो. कोंब आलेला नारळ फेकू नका. आपल्या शेतात किंवा घराबाहेर तो नारळ लावून झाड करा. त्या झाडाखाली विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचं वास्तव्य असतं. आता काय करू नये? अनेक जण देवघर फक्त सजावटीसाठी ठेवतात, पण ते चूक आहे. देवघर ही आपल्या आत्म्याची तिजोरी आहे, ती कोणालाही दाखवू नका. तसंच कलशातील पाणी, तांदूळ, पान, नारळ हे कधीही खराब राहू देऊ नका. ते लक्ष्मीला अपमानासारखं असतं. कळशाची काळजी कशी घ्यावी? जशी काळजी आपण आपल्या मुलांची घेतो तशीच काळजी आपण अगदी कलशाची आणि आपल्या देवघरातील देवांची पण घ्यावी. दर शुक्रवारी स्वच्छ फुलं, दर पौर्णिमेला नवं पाणी आणि नेहमी शुद्ध मनानं पूजा, मनापासून सेवा केली की लक्ष्मी स्वतः आपल्या घरामध्ये स्थायी राहते. ही सेवा जर तुम्ही श्रद्धेने केली तर तुमच्या घरातून वाद, दुर्भाग्य, दारिद्र्य, अडचणी नाहीशा होताल आणि अखंड लक्ष्मीनारायणाचा कृपा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होईल. तर अशा प्रकारे बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या देवघरातील कळसाला समजा कोंब आला, तसेच कळस मांडल्यानंतर आपल्याला त्याची काळजी कशा पद्धतीने घ्यायची याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.